जुन्नर तालुक्यातील नारायणगाव परिसरातील एक सुसंस्कृत आणि सर्वांच्या परिचयातील श्रीवत कुटुंबाने आपले चिरंजीव श्री हितेश आणि सून सौ प्रतीक्षा यांच्या लग्न सोहळ्यानिमित्त एक अनोखे आणि अलौकिक उदाहरण सर्वांसमोर ठेवले आहे. लग्न समारंभातील अनावश्यक खर्च टाळून त्याऐवजी सेंद्रिय वानवळा ही नवीन संकल्पना त्यांनी अंमलात आणली. यामध्ये एकूण 1000 जणांना परसबाग बियाण्यांचे किट्स वाटप करण्यात आले, ज्यामध्ये 12पेक्षा अधिक वेगवेगळ्या सेंद्रिय बियाण्यांचा समावेश होता. वरपिता आणि गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष तसेच धर्मवीर संभाजी महाराज पतसंस्थेचे माजी संचालक श्री विठ्ठल उर्फ श्री नंदकुमार नारायण श्रीवत आणि वराचे काका श्रीराम पतसंस्थेचे माजी व्हाईस चेअरमन श्री गजानन उर्फ श्री सुनील नारायण श्रीवत यांच्या संकल्पनेतून तयार झालेल्या पर्यावरण तसेच कृषीपूरक उपक्रमांपैकीच एक उपक्रम म्हणजे हा सेंद्रिय वानवळा. वरवधूला आशीर्वाद देण्यासाठी आणि या उपक्रमाचे कौतुक करण्यासाठी अनेक मान्यवरांनीही सोहळ्याला आवर्जून उपस्थिती लावली आणि हा मंगल सोहळा एका सामाजिक उपक्रमाने पार पडला.